आपण चालू केलंय महाराष्ट्रातील खनिज संपत्ती. महाराष्ट्रातील खनिज संपत्ती, त्याच्यात पहिलं घेतलं आपण दगडी कोळसा. दगडी कोळसा सगळ्यात पहिले आपण पाहिलं चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ लिहिलं. सेकंड आहे आपलं बॉक्साईट. बॉक्साईट कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. एवढं विचारणार नाही हा. तुम्हाला फक्त विचारलं जाईल बॉक्साईट, बॉक्साईट हे खनिज खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सापडते? मग आता सांगा तुम्ही, आपल्याला जर ते चार जिल्हे माहीत नसतील तर आपण कसं काय शोधणार आहे? ओरिजिनल पहिले तर आपल्याला कोल्हापूर माहिती पाहिजे. आता आपल्याला काय वाटतं, सगळ्यात जास्त खनिज पूर्व साईडला सापडतं. पूर्व साईड आपली चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया है ना. आपल्याला वाटतं सगळे इकडेच सापडतं. मग आता हे कोल्हापूर कुठे आलं? पश्चिम महाराष्ट्रात. पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर. समजतंय का? कोल्हापूरमध्ये बी बॉक्साईट सापडतंय. आता बॉक्साईट कुठे सापडतं जास्त? ज्या ठिकाणी जांभी माती आहे, म्हणजेच जास्त पावसाचं ठिकाण. जांभी माती कुठे असते? कोकणामध्ये. पण सगळ्या कोकणामध्ये बॉक्साईट सापडतं का? फक्त कोल्हापूर. कोल्हापूर हे कोकणामध्ये आहे का? नाही, ते पश्चिम महाराष्ट्रात आहे. हा, मग बाकीचे इकडे आहे ना, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग. डन. चला पुढे नेक्स्ट, क्रोमाइट. क्रोमाइट भंडारा, गोंदिया. भंडारा, गोंदिया पाठवून जात आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग. भंडारा, गोंदिया पूर्वेकडे आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे पश्चिमेकडे. कुठे? महाराष्ट्रात पश्चिमेकडे खाली कोकणात. हे कोकणात आणि ते तिकडे डायरेक्ट विदर्भात. क्रोमाइट भंडारा, गोंदिया, सिंधुदुर्ग, रत्नागिरी. नेक्स्ट हे पहा, आता हे सिंगलवाला आहे, सिलिमिनाइट. सिलिमिनाइट, सिलिमिनाइट हे खनिज गोंदिया या जिल्ह्यात सापडते. लिहा सिलिमिनाइट गोंदिया. वाचलेलं भरपूर वेळा आहे, पण पाठ झालेलं आहे का आपलं? नाही. तर हे लिहून एक पाठ करण्याचा प्रयत्न करू. लिहिल्यानंतर निदान ते आपल्याला ऑप्शन मध्ये तरी सापडेल. सिलिमिनाइट गोंदिया. तांबे चंद्रपूर. चंद्रपूर आणि कंसात पूर्व विदर्भ.
झालं? हे महत्वाचं आलं रे भाऊ. लोह खनिज ज्याच्यावर प्रश्न विचारलाय, ट्रिपल स्टार प्रश्न लिहून टाक, ट्रिपल स्टार. लोह खनिज गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया. गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया आणि सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग कुठे? कोकणात. हा प्रश्न कमीत कमी 10 वेळा आलाय. त्याच्यानंतरचा जो खालचा आहे तो पण ट्रिपल स्टार प्रश्न आहे. कोणता? मॅग्नीज. कारण टोटल मॅग्नीज पैकी 40% मॅग्नीज आपल्या महाराष्ट्रात सापडतं. मॅग्नीज, मॅग्नीज भंडारा, नागपूर, सिंधुदुर्ग. भंडारा, नागपूर, सिंधुदुर्ग. भंडारा, नागपूर, सिंधुदुर्ग. लिहिलं का? इकडे लक्ष पाहिजे. तू बोट मोजते. भंडारा, नागपूर, सिंधुदुर्ग या तीन ठिकाणी मॅग्नीज आहे. नेक्स्ट, चुनखडक. चुनखडकचं एकच उत्तर, यवतमाळ. शाबास. ओरिजिनल उत्तर त्याचं यवतमाळ आहे. हा MPSC ला आलेला प्रश्न आहे. चुनखडक यवतमाळ. अभ्रक नागपूर, चंद्रपूर. अभ्रक, अद्रक नाही बरं, <laughs> चहामध्ये टाकायचं अद्रक नाही, अभ्रक. अभ्रक कुठे? नागपूर आणि चंद्रपूर. झालं? झालं का? झालं. आता त्याच्या खाली आपले प्रश्न जे महत्वाचे मला वाटताय ते, हा लिहून घ्या, लिहून घ्या. महाराष्ट्राचे काश्मीर, काश्मीर, महाराष्ट्राचे काश्मीर. बाण मारायचा आणि ज्याला माहिती असेल तो हातवरती करेल. महाराष्ट्राचं काश्मीर म्हणून कोणत्या ठिकाणाला ओळखलं जातं?
हा, लिहा रे, कास पठार सातारा. महाराष्ट्राचं काश्मीर म्हणून कास पठार जे की कुठे रे? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. महाराष्ट्राचे काश्मीर. लिहिलं का भाऊ? लिहू. प्रश्न आहे का नाही याच्यावर? हा, चल नेक्स्ट. विदर्भाचे काश्मीर, त्याच्याच खाली घे, चिखलदरा, अमरावती. विदर्भाचे काश्मीर चिखलदरा, अमरावती. नेक्स्ट, महाराष्ट्राचे नंदनवन. महाराष्ट्राचे नंदनवन कोण सांगत? महाबळेश्वर, सातारा.